प्रदोष म्हणजे नक्की काय? प्रदोष व्रत कसे करावे? प्रदोष व्रत केल्याने काय फळ मिळते? प्रदोष व्रताची सुरुवात कधीपासून करावी आणि या व्रताचा संपूर्ण विधी काय आहे? अशा सगळ्या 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 प्रश्नांची उत्तरं आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत. प्रदोष व्रताबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. हा व्हिडिओ संपूर्ण नीट लक्ष देऊन ऐकल्यानंतर प्रदोष व्रतासंदर्भात तुमच्या मनात कोणतीही शंका राहणार नाही याची खात्री बाळगा. पहिला प्रश्न म्हणजे प्रदोष म्हणजे काय? तर प्रदोष हा एक काळ आहे. प्रदोष काळ कसा ओळखावा? सामान्यतः सूर्यास्ताच्या आधी पंचेचाळीस मिनिटं आणि नंतरची पंचेचाळीस मिनिटं याला प्रदोष काल मानण्यात येतं. पण त्या त्या दिवशीचा प्रदोष काळ तुम्ही पंचांगाप्रमाणे बघू शकता. आता जाणून घेऊया प्रदोष व्रत म्हणजे काय आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिवशंकरांचं व्रत आहे. एका महिन्यामध्ये दोन वेळा त्रयोदशी असते आणि या त्रयोदशीच्या दिवशी प्रदोष व्रत करावं असं शास्त्रात सांगितलंय. या दिवशी संपूर्ण दिवसभर उपवास करून संध्याकाळी शिवपूजन करावं, अर्थात प्रदोष काळामध्ये शिवपूजन करावं. पुराणातील संदर्भानुसार जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढेल, लोक अधर्मी होतील, लोक नीच कर्म जास्त करण्यात उत्सुक असतील, तेव्हा तेव्हा ज्या व्यक्ती हे पाप फेडण्यासाठी प्रदोष व्रत करतील त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल. त्यांची जन्मजन्मांतरीची पापं नष्ट होतील, सर्व दोष दूर होतील. म्हणूनच या व्रताचं नाव प्रदोष आहे. व्यक्तीच्या सर्व दोषांचं हरण करणारं हे व्रत आहे. त्याचबरोबर आपल्या काही संसारिक अडचणी दूर व्हाव्या म्हणून सुद्धा हे प्रदोष व्रत केलं जातं आणि ते उत्तमरित्या फलदायी ठरतं. पण मग आपल्या अडचणी कोणत्या आणि आपण प्रदोष व्रत कधी करावं हे सुद्धा जाणून घ्यायला हवं, कारण प्रत्येक वारानुसार हे प्रदोष व्रत वेगवेगळं फळ देतं. चला आता जाणून घेऊया प्रदोष व्रताचे प्रकार. पहिला प्रकार म्हणजे भौम प्रदोष. जेव्हा मंगळवारी प्रदोष असेल तेव्हा त्याला भौम प्रदोष म्हटलं जातं. हे व्रत पत्रिकेतील मंगळापासून होणारा त्रास दूर करतो. उदाहरणार्थ तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी किंवा कर्ज या संदर्भात काही त्रास असेल तर तुम्हाला भौम प्रदोष व्रत करण्याचं सांगितलं जातं. म्हणजे जेव्हा जेव्हा मंगळवारी प्रदोष येईल तेव्हा तेव्हा व्रत करायचं. त्यानंतर दुसरा प्रकार म्हणजे शनी प्रदोष. हे व्रत खूप जण करतात. जेव्हा शनिवारी प्रदोष असेल तेव्हा त्याला शनी प्रदोष म्हटलं जातं. या व्रताने साडेसातीचा त्रास, पनोती किंवा अडीचकी ज्याला म्हटलं जातं, शनी किंवा राहू संदर्भातले दोष या सगळ्यांपासून सुटका होते. इतकंच नाही तर मुलांपासून माता-पित्यांना जे त्रास होतात किंवा सतत गर्भपात होणं यासारख्या अडचणी सुद्धा शनी प्रदोष व्रताने दूर होतात. संततीची इच्छा असणारे सुद्धा शनी प्रदोष व्रत नक्की करतात. त्यानंतरचा प्रकार आहे सौम प्रदोष. जेव्हा सोमवारी प्रदोष असतो तेव्हा त्याला सोम प्रदोष म्हटलं जातं. विवाह, स्त्रियांचे आजार, संतान सौख्य, त्याचबरोबर पत्रिकेतले इतर दोष या सगळ्या दोषांवर उपाय म्हणून सोम प्रदोष व्रत केलं जातं. रवी प्रदोष. आता जेव्हा प्रदोष रविवारी येतो तेव्हा त्याला रवी प्रदोष म्हटलं जातं. हे व्रत केल्याने तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होते. तुम्ही सतत आजारी पडत असाल तर तुम्हाला रवी प्रदोष व्रत करण्याचा सल्ला दिला जातो. त्यानंतरचं व्रत म्हणजे बुध प्रदोष.
जेव्हा प्रदोष बुधवारी येतो तेव्हा त्याला बुध प्रदोष म्हटला जातो. हे मनोकामना पूर्ण करणारं व्रत आहे. जेव्हा प्रदोष गुरुवारी येतो तेव्हा त्याला गुरु प्रदोष म्हटलं जातं आणि हे व्रत शत्रूंचं भय दूर करण्यासाठी केलं जातं. शत्रू पीडा राहत नाही जर गुरु प्रदोषचं व्रत केलं. शुक्र प्रदोष. जेव्हा प्रदोष शुक्रवारी येतो तेव्हा त्याला शुक्र प्रदोष म्हटलं जातं आणि वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आणि विवाह सुखाचा लाभ व्हावा म्हणून हे शुक्र प्रदोषचं व्रत केलं जातं. आता प्रदोष व्रत कसं करावं ते बघूया. या प्रदोष व्रताचा प्रारंभ शक्यतो उत्तरायणात करावा, म्हणजे संक्रांतीच्या दरम्यान या प्रदोष व्रताचा प्रारंभ तुम्ही करू शकता. या दिवशी दिवसभर निर्जला उपवास करावा. निर्जला उपवास झेपत नसेल तर आपल्या क्षमतेनुसार उपवास करावा. दिवसभर शिवशंकरांची उपासना करावी आणि रात्री शिवपूजेनंतर भोजन करावे. संध्याकाळी प्रदोषकाल पाहून शिवमंदिरात जावे. पंचामृताने भगवान शिवशंकरांना अभिषेक करावा. बेलपत्र वाहावे आणि ओम नमः शिवायचा जप जमेल तेवढा करावा. मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरी पूजा केली तरी चालती. घरी पूजा करण्यासाठी काय करायचंय तर पूजेचं ठिकाण स्वच्छ करून घ्यायचंय, रांगोळी काढायची आहे, दिवा लावायचा आहे, वातावरण प्रसन्न राहील असं बघायचंय. प्रदोष समयी आंघोळ करून सुचिरभूत होऊन पांढरे स्वच्छ धूत वस्त्र परिधान करून पूर्व दिशेकडे तोंड करून बसावं. भगवान शंकरांचे पूजन करण्यासाठी सिद्ध व्हावं. प्रथम विधिवत गणपती बाप्पाचं पूजन करावं. त्यानंतर महादेवांच्या पिंडीचं पूजन करावं किंवा पिंड नसेल तर महादेवांच्या प्रतिमेचं पूजन करावं. हे पूजन करताना पंचामृत स्नान घालावं. त्यानंतर महादेवांना चंदन आणि बेलपत्र अर्पण करावं. व्रतासंबंधी कथा वाचावी किंवा कमीत कमी ऐकावी. नैवेद्य दाखवून आरती करावी. प्रदोषाच्या दुसऱ्या दिवशी विष्णू पूजन आवर्जून करावं. आता या प्रदोष व्रताची पौराणिक कथा काय आहे चला जाणून घेऊ. आता आतापर्यंतच्या माहितीवरून तुमच्या लक्षात आलं असेल की कुठल्याही प्रकारचा दोष दूर करायचा असेल तर प्रदोष व्रत केलं जातं. पण मग प्रदोषात दोष का आणि दोष असेल तर प्रदोष का, त्याची कथा आहे. दक्ष प्रजापतीला सत्तावीस कन्या होत्या आणि त्या सगळ्यांचा विवाह चंद्राबरोबर झाला होता. पण त्या सगळ्या सत्तावीस कन्यांपैकी रोहिणी नावाची एक कन्या अतिशय सुंदर होती आणि त्यामुळे चंद्राचं तिच्यावर जास्त प्रेम होतं. बाकीच्या कन्यांवर हा अन्याय होता. त्या सर्व दक्षाकडे गेल्या आणि त्यांनी आपलं दुःख मांडलं. राजा दक्षाने चंद्राला शाप दिला की तुला क्षय होऊन तुझ्या सर्व कला हळूहळू कमी होतील, तुला पीडा होईल. चंद्र घाबरून गेला आणि त्याने नारदांकडे धाव घेतली. नारद मुनींनी भगवान शिवांची उपासना करण्याचा सल्ला चंद्राला दिला. चंद्राने शिवाची उपासना करण्यास सुरुवात केली, पण त्याच्या कला या दिवसेंदिवस कमी होत चालल्या होत्या आणि अमावस्येकडे चंद्र झुकू लागला. तेव्हा आकाशातील समतोल राखावा या उद्देशाने भगवान शिवचंद्राला प्रसन्न झाले आणि त्याचे सगळे दोष भगवान शिवशंकरांनी दूर केले. आणि मग चंद्राच्या कला हळूहळू वाढू लागल्या आणि पौर्णिमेला चंद्र पोहोचला. तेव्हापासून दोष दूर करण्यासाठी शिवाची उपासना सुरू झाली.
हे व्रत स्त्री आणि पुरुष दोघंही करू शकतात. म्हणजे तुमच्या हातून काहीतरी चुकीचं घडलंय असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे प्रदोष व्रत करू शकता. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते, संकटांचं निवारण होतं. पण प्रदोष काल जेव्हा असतो तेव्हा काही गोष्टी पाळणं सुद्धा आवश्यक आहे. प्रदोष काळात वेद अध्ययन करू नये असं सांगितलंय, कारण हे व्रत रात्रकालातील आहे आणि वेद अध्ययन हे सूर्य असताना करायचं असतं. हे प्रदोष व्रत तीन ते बारा वर्ष अवधीचं असतं. कृष्ण पक्षातील प्रदोष जर शनिवारी आला तर तो विशेष फलदायी मानला जातो. तर मंडळी, आपणही आपले दोष दूर करण्यासाठी प्रदोष व्रताचा लाभ अवश्य घ्या. मंडळी, प्रदोष व्रताचं महत्त्व तुमच्या लक्षात आलंच असेल, पण प्रदोष काळ हा शंकरांना प्रिय आहे. प्रदोष काळ हा शिवपूजनासाठी उत्तम काळ आहे. प्रदोष व्रत हे शिवशंकरांचं मनोरथ पूर्ण करणारं काम्यव्रत आहे. हे व्रत शीघ्र फलदायी सुद्धा आहे. हे व्रत शिव उपासनेतील अत्यंत महत्त्वाचं व्रत आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रदोष व्रत आपली इच्छापूर्ती करते, दारिद्र्याचा नाश करते, आर्थिक संकटातून आपली सुटका करतं, त्याचबरोबर संतती सौख्य सुद्धा प्रदोष व्रतामुळे लाभू शकतं. शिवाचे प्रदोष व्रत हे शांडिल्य ऋषींनी सर्वप्रथम सांगितले होते आणि तेव्हापासून विवाह होण्यासाठी, आयुष्यात असलेले कर्ज दूर होण्यासाठी, पैशांची विवंचना दूर करण्यासाठी, सौभाग्यासाठी, वृद्धीसाठी, पतीला निरोगी आयुष्य प्राप्त व्हावं यासाठी, कुटुंबाच्या संपूर्ण आर्थिक, शारीरिक, मानसिक प्रगतीसाठी प्रदोष व्रत केलं जातं.